दिल्ली हाई कोर्ट के न्यायाधीश के घर में नोटों के बंडल मिल गए, फायर लग गई, इसलिए वो मालूम हो गए. उसकी जांच चल रही है, उसके न्यूज़ चल रही है, मीडिया ने उसको ज़्यादा उजागर किया है, चल रहा है. अभी हम उस सिलसिले में महाराष्ट्र की स्थिति बताने जा रहे हैं. महाराष्ट्र में ऐसे बहुत बार सुना था, एक खळं असतं, ज्वारी, बाजरी, गव्हांचे पिकांची त्या ठिकाणी उफणणी करून खळं तयार होतं आणि धान्य बाजूला झाल्यानंतर एक प्रकारे त्या ठिकाणी बनग्या म्हणजे भुसा ढिगारा लागतो. तर त्या ढिगाऱ्यामध्ये नोटा लपवलेल्या जळाल्या. आता जळालेल्या नोटा नेत्याच्या वडिलांनी ते भुसा जाळून टाकला आणि नेता जेव्हा घरी आला तेव्हा समजलं की ह्या भुसा जाळल्याच्या बंडल नोटा जळाल्या. त्याची काही ब्रेकिंग न्यूज झाली नाही. ती कदाचित ह्या 15 करोडपेक्षा बी जास्त असू शकते, त्याची ब्रेकिंग न्यूज झाली नाही. बरं, ती नाही झाली तर काही हरकत नाही. निवडणुकीमध्ये जेव्हा काळ्या पैशाचे बंडलची बंडल नेते लोक बाहेर काढतात, कुठं ठेवतात माहीत नाही, भुशात ठेवतात का संडासात ठेवतात का बाथरूममध्ये ठेवतात, पण ते त्यावेळेला बाहेर काढतात आणि लोकांना वाटून निवडून जातात. आता हे निवडून जाण्याची प्रक्रिया जी त्यांचं टार्गेट आहे ते साध्य होतं. म्हणून मुख्यमंत्री म्हणतात की जो निवडून येऊ शकतो त्याला आम्ही मतदान करतो. अरे, काळ्या पैशाने निवडून येऊ शकतो तरी त्याला आम्ही मतदान करतो, निवडून तिकीट देतो. अशा लोकांना तिकीट दिलं तर त्याची ब्रेकिंग न्यूज होत नाही. तरी हा महाराष्ट्र अशा लोकांनी चालवलेला आहे. अवघड आहे, शॉकिंग आहे. आणि फक्त कायद्याचं कायद्याचं आणि काही भ्रष्टाचाराचा धुमाकूळ झाला आहे. मीरा बोरवणकर म्हणून गेली की नेते, पोलीस, प्रशासन आणि बिल्डरची मिलीभगत असते. ती मिलीभगत ह्या चार गटाची असेल तर आम समाजातल्या नागरिकांनी काय करायचं? काही करायचं नाही. जी मीडिया आहे ती सांगते, तत्त्वज्ञान सांगते, पण त्या मीडियाच्या तत्त्वज्ञानाची कृती करण्यासाठी सैनिक समाज पार्टी पुढे आली आहे. सैनिक समाज पार्टी फक्त मीडियाप्रमाणे कृती न्यूज बनवत नाही, पण कृती करण्याचं आम समाजाला आव्हान करत आहे. आम समाजाने त्याचा पाठपुरावा करत चालले आहेत. आम समाजातील नागरिक हे सैनिक समाज पार्टीबरोबर येऊ लागले आहेत आणि या काळ्या पैशाने निवडून येणाऱ्याला घरी बसवायचं आहे, सज्जन माणसाला निवडून द्यायचं आहे, सज्जन सुशिक्षित माणसाला निवडून द्यायचं आहे, तेही अल्प खर्चात निवडून द्यायचं आहे. म्हणून हा सैनिक समाज पार्टीचा उठाठेव चालू आहे आणि रोज 5 वर्षापासून रोज एक व्हिडिओ आणि लेखाचा आधार घेऊन तुमच्यासमोर आलो आहोत. म्हणून सैनिक समाज पार्टीची चाहत्यांची संख्या करोडो झाली आहे. 80-90% समाज येत चालला आहे आणि यांच्याबरोबर जसे जळगावचे समाजसेवक शिवराम पाटील म्हणतात त्याप्रमाणे लालचग्रस्त आणि भयग्रस्त 10-5% लोकच फक्त यांच्याबरोबर राहणार आहेत आणि ह्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजाचं राज्य आणण्याची जबाबदारी जी सैनिक समाज पार्टीने स्वीकारली आहे त्याला महाराष्ट्रातील जनता साथ देणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील सज्जन जनतेचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.